श्रीजी मोबाईल प्रिंट आणि झेरॉक्स. उपलब्ध सेवा: लग्नपत्रिका Xerox, colour Xerox, D T H recharge व अर्जंट पॅन कार्ड काढून मिळेल. येथे सर्व प्रकारचे मोबाईल रिचार्ज करून मिळेल. तसेच सर्व प्रकारचे colour print, Aadhaar card print काढून मिळेल. पासपोर्ट साईज फोटो व सर्व प्रकारच्या झेरॉक्स काढून मिळेल. सर्व प्रकारचे लॅमिनेशन करून मिळेल. आधार कार्ड नंबरवरून त्वरित पैसे काढून मिळेल. एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे महाराष्ट्र बँकच्या बाजूने, मेन रोड, सिरसगाव कसबा. संपर्क प्रवीण भाऊ देऊळकर.